तुम्हाला माहित आहे का, महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार लाभली आणि ज्याचं नाव एका दैवी घटनेमुळे कायमचं बदललं? होय, हाच तो तुळजापूर. धाराशिव जिल्ह्यातील बालाघाट शिखर रांगेवर वसलं आहे हे पवित्र स्थान तुळजापूर. आज आपण ऐकणार आहोत या गावाचं नाव कसं पडलं याची कहाणी. पूर्वी या भागाला चिंचपूर म्हणत असत, कारण इथे प्रचंड चिंचेची झाडं होती. गावाभोवतीच्या सावलीत लोकांचं जीवन शांतपणे चालत होतं. पण एक दिवस इथे एक विलक्षण घटना घडली. ऋषीपत्नी अनुभूती आपल्या लहान मुलासाठी तपश्चर्या करत होती. त्याच वेळी एका दुष्ट दैत्याने तिच्यावर आक्रमण केलं. तुम्ही घाबरलेली अनुभूती देवीची प्रार्थना करू लागली आणि त्या क्षणी प्रकट झाल्या देवी त्वरिता. त्या देवीने क्षणात दैत्याचा वध केला. याच त्वरिता नावाचं पुढे तुळजा आणि नंतर तुळजा असं रूपांतर झालं. आज तीच आपली तुळजा भवानी. ज्या ठिकाणी देवी प्रकट झाली तिथंच उभारलं गेलं तिचं पवित्र मंदिर आणि गावाला नाव मिळालं तुळजापूर. हीच ती देवी ज्यांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारलं. भवानी तलवार हाती घेत त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी प्रवास सुरू केला.